जालन्यातील संभाजीनगर भागात टीव्ही बुलंद सेनेच्या कार्यालयासमोर दोन वायरे चिटकले, पुन्हा बाहेर निघले, मोठी घटना होऊ शकते. तर जालन्यातील लोक आणि नागरिक म्हणतात शिंदे गट ठाकरे गट आपसात लढतो, विकासाबाबतीत कधी बोलणार का? सामान्य जालनेकरांना न्याय मिळणार देणार का? माजी मुख्यमंत्री उध्दवजी ठाकरे यांचे आमदार विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जालन्याचे आमदार विधान परिषदेचे सदस्य अंबादास दानवे ऑन the spot पाहणी करणार का? संभाजीनगरातल्या भागातला जनतेला न्याय मिळवून देणार का? बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील यांची संवाद साधणार का आणि माणुसकीपणा दाखवणार का? आपण बघतोय प्रत्यक्षात घटनेच्या ठिकाणी ही स्थिती लाईन महत्त्वाची संभाजीनगर भागातली आणि ही लाईट पूर्ण धोकादायक झालेली आहे. आणि अशी घटना जर जर घडत असेल आणि असं जर होत असेल तर या ठिकाणचे आयुक्त यांनी तर नाराजी व्यक्त केलेली आहे, पण पुन्हा जर एखादी मोठी जर घटना घडली तर याला जबाबदार कोण? टी व्ही बुलंद सेनेचा सवाल. जालना लोकसभा नेते ने यांनी नेहमीच केली ही मागणी. जर हे वायर जर तुटले तर मोठी घटना होऊ शकते. ब्रेकिंग न्यूज, संभाजीनगरची वायर धोक्यात.